शेतकरी मित्रांनो, ज्या बाजीवर बसलेला आहोत ती बाज ठिबकणी विणलेली आहे. ठिबकणी बऱ्याच शेतकऱ्याच्या रानामध्ये असं केलेलं असतं. जर बघत असाल तर इकडं लिंबाचं झाड, एक मस्त मोठं झाड आहे. या ठिकाणी जर बघत असाल तर जे जुने जे बैलगाड्या आहे त्याचं साठं इथं लावलेलं आहे. आम्ही आहोत कराळा या गावामध्ये आणि कराळा गावामध्ये जलतारा प्रकल्प याच्या माध्यमातून काय आमूलाग्र बदल झाला ते आपण त्यांना विचारणार आहोत. त्यांची असलेली एक चांगली कथा, त्यांची असलेले एक चांगला अनुभव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हो, राम राम.
राम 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 राम.
आपलं एकदा नाव सांगा.
माझं नाव आप्पासाहेब चव्हाण, कराळा, परतूर, जिल्हा जालना.
कराळा, तालुका परतूर, जिल्हा जालना.
हो
या गावामध्ये, या शेतामध्ये आम्ही आहोत. इथं 9 एकर क्षेत्र आहे तुमचं, बरोबर आहे ना?
हो हो.
तर त्या दिवशी जे भरपूर पाऊस पडला त्या दिवशी तुम्ही इथं झोपलेले होते
स्वतः मीच इथं महिनाभर होतो एका सोयनी राखण. तर काय झालं, पाऊस पडा हरणामुळं तर पाऊस पडा रात्री हा रात्री बघितलं मी, पाऊस पडा फुल ह्या वळणाला खेळून पाणी.
हरणामुळं. चला ये जाऊ आपण तिकडं सर.
सकाळी उठतो तर सापच काहीच नाही, थेंबर बी पाणी नाही. मी आता कमाल समजली की कारण काय की मी जसं आऊत केलं, मी वाईल निघलो वडील कोण समजा वाईल निघलो तसं कवा बी रान काय करायचं, हे चार पाट्या रान जायचं इथं कुठं.
हा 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 जायचं का?
हा, चार पाट्यामध्ये काहीच येत नव्हतं. म्हणजे पावसाने काय व्हायचं, पाऊस आला की वर याच्या धानावर जायचं, जळून जायचं, ते काहीच नव्हतं, काळत रान राहायचं ही चार पाटी
या भाऊ, या इकडं. हा हा आणि ते नंतर खाली पान जात
पाणी भालेलं राहायचं, जिरत नव्हतं पाणी ती, पाणी जिरत नव्हतं ती असं.
तर हे अनुभव तुम्ही बरं सकाळी रात्री पाहिलं तुम्ही फुल पाणी तुंबलं,
हा, रात्री फुल मी स्वतः इथं पाऊस पडा इथं होतो मुक्कामाला, मग अनिल भाऊला माहिती ना, <laughs> कारण काय महिनाभर एका सोयनी महिनाभर इथंच होतो मी.
चांगलं. मग चांगलं पाणी ह्या इथपर्यंत तुंबलं असेल चांगलं लगे
हा, लांब पण जातं ते तुषार लावले तिथपर्यंत जातं असं कळीन पाणी.
त्या तुषारपर्यंत.
हा, तुषारपर्यंत. हो
बर, मग आता हे जे तुंबलेलं पाणी आहे, हे तुंबलेलं पाणी सकाळी पाहिलं तर होतं का नव्हतं?
हा. सकाळी रात्री पाऊस पडा 4 वाजता, 4 वाजता रात्रभर पाऊस पडा.
बर बर
आणि सकाळी उठलं मी, म्हणलं आता किती बघा, फुटलं नाही वळण ते, फुटलं नाही, शाप राहिलं.
हा हा
सकाळी काहीच नाही राहिलं. सकाळी थेंबरी पाणी पूर्ण जागेवर आटलं, पूर्ण असे एक थेंबी नाही राहिले हे पूर्ण. हे
बरं, हे असा असा अनुभव तुमचा जुना आहे का बुवा, इथं पाणी जिरत होतो पहिलं असं काही नाही?
नाही ना, जिरतच नव्हतं पाणी. मी स्वतः म्हणतो, मी शेतकरी, मी स्वतःच आहे ना.
किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा आता ह्यो?
आज आता मी कमीत कमी 20 वर्ष झालं शेती करतो, 20 वर्ष.
जिरतच नव्हतं म्हणजे इथं.
हा, कत्ताच नाही, जिरत नव्हतं. म्हणजे हे पाणी कसं राहायचं, पाऊस पडला वरून पाणी वाहायचं समजा फुल भरल्यावर वरून वरून खाली व्हायचं. पण इतकं पाणी कसं कवा बी राहायचं, बैल पाणी पाहिजे, फवारायला पाणी हेच होतं.
हो,
हिर हिर पाडतात आता, हिर पाडली आमदात हिर पाडली.
असं का?
हा, विहीर का एक वर दुसऱ्याच वरीशी विहीर.
मग समजा तुमचं जे विहिरीचं पाणी तर वाढलंच असेल, पण याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे तुमचं पाणी, हे जे माल आपण पाहतोय आता सध्या, हा माल
हा हा, हे मालच नसता आला, हे खड्डे नसतं, हे माल आलाच नसता.
तुमचा आलेला नसता.
पाण्याने गेला असतं. म्हणजे पाणी वर जातं, ते पाण्याच्या वरून म्हणजे ह्या झाडाच्या वरून पाणी आलं की ते जळून जातं.
आणि तुम्ही
म्हणजे शेंडा उघडा आला तर येतं, नाही येत नाही.
तर या ठिकाणी जलतारा प्रकल्प या ठिकाणी केलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघत असाल जवळजवळ मामा एक झाड उपटतो बरं घेतलं.
उपटा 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 काय उपटा
आता हे सगळं झाडच सगळं जात होतं, त्याच्यामुळे एक उपटायला द्यायला काहीच वाईट वाटणार नाही.
काहीच का एक 4 रुपये तर काय वाटणार नाही.
आणि हे जे कोणी केलेलं आहे ते असे डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ सर यांच्या प्रेरणेने, यांच्या संकल्पनेतून जलतारा प्रकल्प त्यांनी शोधला आणि त्याच्यानंतर त्यांच्या घरी पहिले त्यांनी केलं, त्याचा रिझल्ट बघितला आणि त्याच्यानंतर आता 180 गावामध्ये हा जलतारा प्रकल्प चालू आहे.
तर या ठिकाणी केलेला जो इथंच पीठ केलेलं आहे ना सर?
हा, हे काय इथंच
हा, इथंच शेती आली, इथंच शेती.
हा, तर
हे काय यावर काम करणारा आमचा या कार्यालयातलाच अनिल सोळंके आहे आणि धनंजय आंबुरे, हे दोन मुलं या एरियामध्ये काम करत होतात, त्यांना जलतारा सेवक म्हणतो आम्ही.
हो बरोबर,
आणि ज्यावेळेस या मामांनी आम्हाला सांगितलं होतं, कारण मी ज्यावेळेस सांगत होतो त्यांना की जलताराचे दोन फायदे आहेत.
हो हो
एक एकरमध्ये तुम्ही जिथं उताराला पाणी जाऊन थांबतं तिथं 4 बाय 4 6 फुटाचा शोष खड्डा दगडानं भरून घ्या, आलेलं पाणी सगळं त्याच्यात जाईल, म्हणजे पाणी पातळी वाढेल.
हो बरोबर.
आणि दुसरा शेतकऱ्यांच्या समोरचा फायदा आहे की जिथं लवणाची रानं असतात, जिथं अतिवृष्टी होते, पाणी साचून राहतं, रान चिबडतात, पाण्यानं उफाणतात, इथं इंचभरही पाणी तुमचं साचून राहणार नाही, खड्ड्यातून पाणी खाली जाईल, निचरा होईल आणि तुमचे पिकं जोमदार येतील. तर आज किती उत्साहानं सांगतायत मामा हे, कारण जिथं आपण उभे आहेत दीपक भाऊ, इथं असं सोयाबीन 20 वर्षात आलं
हा, किती उत्साह. नाही नाही, आलंच नाही, 20 वर्षात नाही.
पूर्ण.
याला 8-8 दिवसाला वापस होईल, वाळल्याला 8 दिवसानंतर करायचं काय आपलं ज्वारी फेवारी काय बायला पेरायचं नंतर 8-15 दिवसाला बस तोवर पाणी राहत होतो.
तर मामा आता तुम्हाला आनंद वाटतो?
किती आनंद, हा आनंद म्हणजे.
बरं, याच्यासाठी काही पैसे वगैरे <clears throat> पैसे वगैरे घेतले की यांनी काही?
हा नाही, रुपया नाही घेतला. नाही नाही नाही, रुपया बी नाही घेतला त्यांनी समजा.
एक रुपया बी नाही. आपण तुमच्या गावामध्ये जवळजवळ नाही म्हटलं तर 1400 1450 गड्डे गेले, लाखो रुपये तुमच्या गावात गेलेले.
हा, त्याचेच आपण आम्ही रुपया नाही घेतला आमच्याकडून, आणि कोणी दिला म्हणजे कसं की
जेवण जेवण खावण काही त्याला पोरायला, त्याच्या लोकायला डबा बी त्यांनीच आणला.
ते बिचारी डबा घेऊन येत होती. नाही नाही, डबा त्यांनी आणला, आम्ही खामला खात नव्हतो. त्याची भाजी भाकर आम्ही आणली, ही भाजी भाकर घेत होती, त्यांनी आणली, ही का आम्ही द्यायची प्रेमाने ते घेत होती. रुपयाचे काल कोणी नाही.
म्हणजे तुम्हाला सांगतो, जलतारा प्रकल्प आम्ही आता इतके सकाळपासून येतो, अगोदरही व्हिडिओ टाकलेले आहेत.
हां,
हे जे जवळजवळ 2 फुटाचं सोयाबीन जे वाढलेलं आहे, हा फक्त काकांच्या सांगण्याने आणि माझ्या बघण्याने सुद्धा त्याचा व्हिडिओ भाऊनी, धनंजय भाऊनी जो व्हिडिओ काढलेला आहे तो तुम्हाला शेवटला टाकतो मी बघायला, इथं काय परिस्थिती होती. ज्या दिवशी जास्त पाऊस पडला त्या दिवशी काका म्हणते मी इथंच होतो, मी पाहिलं पाणी तुंबलेलं.
इथंच होतं महिनाभर एका सोयीने हे हरण्यासाठी.
आज सकाळी ज्यावेळेस मी पाहिलं हरणामुळे ते इथंच होते रात्री झोपलेले, पण सकाळी ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस एकही थेंब इथं नव्हता.
हो,
हा चमत्कार आहे जलतारा प्रकल्पाचा. आणि ही जी 2 फुटाची सोयाबीन वाढलेली आहे तर ही सोयाबीन आलीच नसती.
नाही नाही, आली नसती. नाही नाही,
किती क्विंटल कमीत कमी एवढ्या रानात होईल बरं तुम्हाला इतक्या टाकलात?
इतक्या टाकल्यामध्ये आपला 2 क्विंटल होईल.
क्विंटलभर? 2 क्विंटल.
2 क्विंटल जास्त नाही.
3000 रुपयाने म्हटलं तर 6000 रुपयाचं पीक वाढलं.
हा, पाचनी आहे ना, पाचनी तर 10,000 व्हायली.
5 नाही तर 10,000 रुपयाचं पीक ते म्हणतात वाढलेलं आहे. आणि हे कशामुळे वाढलं तर फक्त आणि फक्त
हे जलतारा मग.
जलतारा.
हां
सर, तुम्हाला काय हा सगळा अनुभव पाहून तुम्हाला काय वाटतंय?
याच्यासारखा आनंद काय आणखीन जीवनामध्ये मला सांगा ना तुम्ही, की मी उपयोगी पडलोय गुरुदेवांच्या आशीर्वादामुळं, आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेमुळं, आमचे मित्र मनुजीमुळं. आज हे जे काही आम्ही परतूर मंठा तालुक्यांना आणि माझ्या मायबाप शेतकऱ्यांना आर्थिक समृद्ध करण्याचं जे ध्येय आणि उद्देश घेऊन माझ्यासोबत 100 मुलं दिवस रात्र उन्हाळ्यामध्ये आम्ही काम करतोय. मामा उन्हाळ्यात चालतो ना आम्ही?
हा, करते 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 करते.
हां, तर आज जर या शेतकऱ्यांचं 10,000 रुपयाचं उत्पन्न वाढत असेल आणि त्यांचा जो आनंद आहे, तर हीच खरी आर्थिक समृद्धी आहे. हेच एकमेकांना मदत करणे आणि हेच ज्याला म्हणतो ना आपण की माणसाचा आणि शेतकऱ्यांचा शाश्वत विकास व्हायला पाहिजेत, तर हा शाश्वत विकास आहे. आणि या शाश्वत विकासाचं मूळ आहे जलतारा प्रकल्प. म्हणजे आज यांना पाणीदार बनवलंय. आज यांच्या जिथं पाण्यामुळं रान म्हणजे चिभडणार होतं, पिकं नासाडून होणार होती, आज ते सांगतायत उत्साहानं की रात्री पाऊस पडला, इथं तळ्या साचल्यासारखं पाणी साचलं होतं मामा, बरोबर आहे?
हा हो हो, खरे खरे खरे.
आणि सकाळी उठून पाहतो एक थेंब पाणी नाहीये, रात्रभरातून पाण्याचा निचरा झाला आणि काय जोमदार.
विचार करा ना तुम्ही, कमी कमरेत का पाणी इतकं तो आटायचं म्हणलं म्हणजे पूर्ण जागावर जिरलं ना, सकाळच्या काहीच नाही राहिलं.
हा, आज पहा तुम्ही, आपल्याला मांड्याला लागण असं सोयाबीन आहे बस.
हो
तर ही शाश्वत विकासाची नांदी आहे.
बरोबर,
आणि याने काय झालंय, या असे तरुण मुलं शेतीकडे वळालेत. कारण आज पाणी असेल दीपक भाऊ तर वडिलाला मदत करण्यासाठी मुलगा नव्या जोमानं शेतीकडे वळायला लागलाय. आणि हे आम्हाला या तालुक्यात करून दाखवायचंय. आणि आज हे आम्ही मोठ्या प्रमाणावर गुरुदेवांच्या आशीर्वादानं करतोय आणि मला खूप मनस्वी आनंद होतोय की आज आपण त्याचे निमित्त बनलेलो आहेत म्हणून.
नक्कीच सर, धन्यवाद. आणि हे जे सोयाबीन उपटलेलं आहे हे झाड, हे त्याच खड्ड्यामधलं आणि 4x4 आकाराचा खड्डा घेऊन त्याच्यामध्ये जे काही दगडं आहेत ते दगडं त्यात टाकलेले आहेत आणि हे सर्व पाणी त्या माध्यमातून जमिनीची ओटी भरलेली आहे आणि आजूबाजूची विहिरी जेवढ्या असतील त्याला हे पाणी गेलेलं आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन पिकासाठी ह्या असलेल्या हंगामासाठी.
मामा एकदा परत सांगा तुम्ही, सगळ्या जगातले शेतकरी पाहतायत हा की म्हणजे पाऊस 4 वाजता पडला, पाणी कसं
हो, सगळे पाहत आहेत
हा,
साचलं हे एकदा परत सांगा कॅमेऱ्याकडे पाहून.
4 वाजता पाऊस पडला तर 4 वाजता पडला, पण त्या 4 वाजता पडला दिवस मला पहिले फुल भरले होतो. रात्रभर मी पाऊस झिमझिम चालूच होता. आणि सकाळी बघितलं, मी उठलो सकाळी तोंड धुतलं, उठलो, बघितलं, म्हणलं बघा आता किती आटलं, काय झालं, पाणी उलथलं, कत्तई उलथलं नाही, जाग्यावर जिरलं पाणी टोटल. असं एक थेंबी कुंकड उलथलं नाही, जाग्यावर जिरलं पाणी. काही नाही, असं कत्तई नाही राहिलं. 8 वाजता सकाळी असं कत्तई नाही राहिलं घरी जाताना मी.
मग तुम्ही शेतकऱ्याला सांगताल की जलतारा प्रकल्प शेतकऱ्यांच्या फायद्याचा आहे म्हणून?
हां वा, फायद्याचा नाही तर कसं याच्यावर फायदा काय घ्यायचा अजून? इतका फायदा आहे की नंबर एक फायदा की मला इतका आनंद झाला की कवाच एवढं पीक आलं नाही आणि येणार बी नाही.
नाही, त्यांच्या विहिरीला पातळी वाढली ना.
हां, आणि आता आपण आता स्वतः इरीकडे जातो ना, आपण तिकडे बी खड्डे आहेत ना आपले, तिकडे बी येते, तिकडे सुद्धा बघा तुम्ही.
हो हो हो,
कारण काय की इथलं पाणी वाढलं, कारण काय की आपण 70 फूट विहीर खाणली, 75 फूट थेंबी नव्हता.
बर बर
नाही?
मग ते 5 फुटावर पाणी लागलं, थोडंसं थोडंसं पाणी लागले, तर त्याच्यावर म्हणलं आता पुन्हा नंतर 10 फूट दिली, पुन्हा समजा समधी 100 करायची 90 फूट खाणली, अजून 10 फूट राहिली, मग जाऊ द्या आता ते काळं लागलं पाणी लागलं, मग जाऊ द्या म्हणलं, मग आडे होल घेऊ.
बर,
तर मग ते ठुली, तर मग आता खड्ड्यानी आणि पाणी आता लयच लय मोठं पाणी आलं. आता कमीत कमी 2-2 2.5 परस पाणी सात, हो 2.5 परस पाणी सात
जलतारामुळं म्हणजे पाणी पातळी वाढली आणि पाण्याचा निचरा बी झाला.
निचरा बी झालं, दोन्ही झालं, पाणी वाढलं आणि हे बी वाढलं आपलं समजा.
बस
हां हां
बघा दीपक भाऊ, शेतकऱ्याच्या समोरचे दोन्ही संकट
हो
बरोबर.
आणि दोन्ही प्रश्न जलतारानं सोडवलेले आहेत.
एक तर पाणी नाहीये
हा
हो,
आणि दुसरी गोष्ट जमीन चिबडती.
हा, पाणी पण आलं विहिरीला आणि जमीन पण चिबडली नाही.
पाणी बिया
समोर उदाहरण आहे.
हो
मामा, तुम्हाला आता काही शेतकरी फोन करतील, त्यांना बिनधास्तपणे सांगा काय परिस्थिती आहे म्हणून.
बिनधास्त. हो हो हो, सांगतो पद्धतशीर.
हा.
यांच्या एरियाला कत्ते पाणी लागले ना.
यांचा नंबर एकदा सांगा ना जरा.
मग आपला नंबर सांग बरं.
आहे का नंबर? बरं, हे त्यांचे शेजारी आहे. बरं भाऊ, फोन नंबर काढत असताना मला एक सांगा, तुम्ही शेजारी आहे ना?
हा, पुतण्याचे पुतण्याचे आपले.
भाऊ पुतणे असे. तर हे जे सांगतात की इथं पाणी कधीही तुंबत होतं आणि आम्ही ढोरं चार पाणी पाहिजे होतं.
हा, किती माहिती ना, इथं पाणी इतकं राहतं, आम्ही बैल खांबार इथं इथं धुवायचं तिकडे कटाळा आला की इतकं पाणी होतं इथून, मोठं वळण होतं.
हो, इथं पाणी राहतं.
हा, आता तरी हे थोडं भरत भरत आलं तर लय मोठं होतं वळण.
बरोबर बरोबर.
हा,
आता ही जादू आहे जलताराची. आम्ही जर चालत असतो तर ह्या ठिकाणी याच हंगामामध्ये असलेलं सोयाबीन तुम्ही बघत असाल इतकं आहे आणि त्याला आता फुलंही सुद्धा चांगली लागलेली आहे. हे फक्त आणि फक्त परिणाम आहे हे जलतारा प्रकल्पाचा आणि सरांच्या ह्या धाडशी निर्णयाचा. एवढे मोठे गावं त्यांनी करायचा निर्धार केला आहे आणि त्याचा रिझल्ट आता आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहोत. नंबर नक्कीच सांगा त्यांचा.
नंबर आहे 8806103002.
हा नंबर आहे, त्यांना कधीही फोन करा, कधीही कारळामध्ये या, परतूरच्या जवळच आहे, तालुका परतूरच आहे त्यांना. आणि चांगला प्रकारे रिझल्ट या ठिकाणी आलेला आहे. यांचा असलेला ज्या दिवशीचा व्हिडिओ आहे त्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला याच्यानंतर मी बघायला टाकतो, तुम्ही नक्कीच बघा, तुमच्या लक्षात येईल या जलताराचा काय दम आहे. तर परत एकदा श्री वाया सरांचे मी धन्यवाद मानतो शेतकऱ्यांच्या वतीने. त्यानंतर तुमचेही शुभेच्छा तुम्हाला या पिकासाठी आणि ह्या केलेल्या प्रकल्पासाठी. राम राम, धन्यवाद.
राम राम.
जय गुरुदेव, जय गुरुदेव.
जय गुरुदेव. जय.